नमस्कार, Nitya Sadhana यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, अश्वगंधा एक आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे ज्याचे गुणधर्म बहुतेक भारतीयांना माहीत आहेत. अश्वगंधामध्ये केवळ रोग करण्याचीच क्षमता असते असे नाही, तर त्याच्या ज्योतिष्य उपायामुळे तुमची संपत्ती, करिअर, कुटुंब इत्यादीसह जीवनातील अनेक क्षेत्रांना फायदा होतो. ज्योतिषशास्त्राव्यतिरिक्त वास्तुशास्त्रातही घरात अश्वगंधाचे झाड लावण्याचे अनेक फायदे सांगितले आहेत. मित्रो, अश्वगंधा केवळ तुमच्या मानसिक आणि शारीरिकच ताणतणाव दूर करीत नाही, तर तुमचे उत्पन्न वाढविण्यासाठी फायदेशीर आहे. आजच्या व्हिडिओत या अश्वगंधाचे काय फायदे असतात तेच आपण पाहून घेऊया. मित्रो, मंगळवार किंवा शनिवारी लाल रंगाच्या कपड्यात अश्वगंधाचे मूळ बांधून थेट हातावर बांधावे. असे मानले जाते की असे केल्याने तुमच्या आजूबाजूला सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, ज्यामुळे तुमच्या सर्व समस्या हळूहळू संपतात आणि सुख समृद्धी येते. यासोबतच वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात सन्मान वाढतो आणि उत्पन्नही वाढते. मित्रो, वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला अश्वगंधाचे झाड लावणे खूप शुभ मानले जाते. हे झाड लावल्याने सुख समृद्धी येते आणि घरातील वास्तुदोषही दूर होतात. यासोबतच घरात अश्वगंधाचे झाड ठेवल्यास त्वचा, पुरळ, युरिन इन्फेक्शन या आजारापासून आराम मिळतो. मित्रो, कुटुंब, करिअर, व्यवसाय, आरोग्य यासह जीवनात कोणतीही समस्या असल्यास गुरुवारी निळ्या रंगाच्या कपड्यात अश्वगंधाचे मूळ बांधून लक्ष्मी मातेजवळ ठेवा आणि प्रार्थना करा. यानंतर ते गळ्यात किंवा थेट हातात घाला. असे केल्याने सर्व अडथळे दूर होतात आणि केतूचा अशुभ प्रभावापासून मुक्ती मिळते. मित्रो, आयुर्वेदात असेही सांगितले आहे की अश्वगंधाचे नियमित सेवन करणे खूप फायदेशीर आहे. अश्वगंधाच्या सेवनाने शरीरातील कॉर्टिसोल हार्मोनची पातळी संतुलित राहते. याचबरोबर केस गळणे, शारीरिक आणि मानसिक संतुलन, रक्तातील साखर, हृदयाशी संबंधित अनेक समस्यापासून आराम मिळतो. यासोबतच ज्या जोडप्यांना संतती सुख मिळत नाही त्यांनीही अश्वगंधाचे नियमित सेवन केल्यास त्यांना नक्कीच फायदा होईल. मित्रो, केतूच्या अशुभ प्रभावापासून मुक्ती मिळविण्यासाठी अश्वगंधा वापरली जाते. केतूचा शुभ प्रभाव वाढवण्यासाठी आणि अशुभ प्रभाव कमी करण्यासाठी अश्वगंधाचे मूळ निळ्या कपड्यात गुंडाळून उजव्या हातावर किंवा मनगटावर बांधावे.
असे केल्याने जीवनात चांगले परिणाम प्राप्त होतात आणि कुंडलीतील ग्रहाचे दोषही दूर होतात. यासोबतच माणसाला प्रत्येक कामात यश मिळते आणि पैसे कमवण्याची संधी मिळते. तर मित्रो, ही होती सुख समृद्धी प्राप्तीसाठी वास्तुशास्त्रानुसार अश्वगंधापासून काय फायदे होतात याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्यसाधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय राधे कृष्ण.